कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढताना दिसते. एका दिवसामध्ये तब्बल 35 नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण पश्चिमेतील वल्लपीर रोड परिसरात तर एका कुत्र्याने सलग 5 जणांना चावल्याने नागरिक या ठिकाणी भयभीत झाले आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली असून यामुळे रुग्णालय रुग्णांनी भरली असून नागरिकांनी तातडीने भटक्या कुत्र्यांवर बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांचा आतंक सतत वाढत चाललाय. एका दिवशी तब्बल 35 नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची मोठी घटना ही उघडकीस आली आहे. काही जखमींवर कल्याण येथील रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे, तर काहींना खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. विशेष म्हणजे कल्याण पश्चिम येथील वल्लभपीर रोड परिसरामध्ये एका कुत्र्याने सलग 5 जणांना चावलंय आणि ही घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. रात्री आणि सकाळी रस्त्यावर फिरणं अवघड झालं असून लोक प्रशासनाकडे धाव घेत आहेत. तर कल्याणकरांनी मनपाकडे आणि स्थानिक प्रशासनाकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची तातडीची मागणी केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आज 67 श्वानदंशाच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. महानगरपालिकेतर्फे भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी <clears throat> निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्या जातात, तसेच अँटी रेबीज वॅक्सिनसुद्धा कुत्र्यांना दिले जाते. साधारण महिन्याला 1000 ते 1100 शस्त्रक्रिया येथे होतात. तसेच भविष्यामध्ये अजून एक डॉग सेंटर चालू करण्याचं महानगरपालिकेतर्फे प्रस्तावित आहे.
सैयद मोहसिन.
आप किधर जा रहे थे और क्या?
मैं घर पर से खाना खा के उतरा बिल्डिंग के नीचे, बाइक में चाबी लगा, बाइक चालू करने गया, वैसे आके मेरे को बिल्डिंग के नीचे कुत्ते ने पकड़ लिया. तो बस जब भी मैं उसको छुड़ाने गया तो नहीं छुड़ा, लास्ट में भाग गया.
कितने लोगों को काटा?
5 जन को काटेला है, पहले मेरे को काटा.